राम कृष्ण हरी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या त्रिक्षेत्र क्षेत्र संपन्न झालेला अखंड हरिनाम सप्ताह हो, वर्ष तिसरे गुरुवार या गुरु बाबा औशेकर व गहिनाथ बाबा औशेकर यांच्या कृपाशीर्वादाने श्री सद्गुरु माऊरीनाथ महाराज माळुंडकर यांच्या कृपा प्रसादाने आणि श्री पांडुरंग एकनाथ खेसे यांच्या कुशल मार्गदर्शनाने महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीने संपन्न झालेला हा श्रीक्षेत्र लोहगाव म्हणजे जगद्गुरु तुकोबरा यांची आजोळ होय याच गावी तुकाराम महाराज यांच्या अंगावर शिवबा कासा यांच्या पत्नीने उखळते पाणी ओकले होते तेव्हा तुकाराम महाराजांनी देवाचा धावा केला जडे माजी काया लागला ओ नावा धावरे की शवा माय बापा ज्या शिळेवर तुकोबारा यांना स्नान घालण्यात आले होते त्याच शिळेचे मंदिर समस्त ग्रामस्थ लोहगावकर यांनी बांधले त्याच मंदिराच्या वर्धापना दिनानिमित्त प्रत्येक वर्षी समस्त ग्रामस्थ लोहगावकर मंडळी अखंड हरिनाम सप्ताहाचे नियोजन करत असतात या वर्षीचा हा तिसरा वर्धापन दिन म्हणजेच नऊ मार्च दोन हजार एकोणीस i जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ राम रे वीरो जी ता वेला के ता होसी हरखा का तेरे पिता हो यार का का तेरे पिता है तो अपने निराखा रे जी क्या राम चले चले साडे सगम ममम Eu <laughs> quero,